नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 15 ऑगस्ट 2025, वार आहे शुक्रवार. तर उद्या आलेले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर बाळकृष्णांचा जन्म झाला होता आणि या दिवशी आपण बाळकृष्णांचा जन्मदिवस हा आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. अतिशय पवित्र आणि शुभ असा हा दिवस आहे आणि या दिवशी देखील आपल्याला अनेक उपाय आणि सेवा देखील करायच्या आहेत. या दिवशी आवर्जून आपल्याला काही कामे करायचे आहे आणि त्यासोबतच या एका ठिकाणी आपल्याला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचे आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या शुक्रवार आहे आणि उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्यामुळेच उद्याचा उपवास आपल्याला धरायचा आहे. त्यासोबतच उद्या तुळशीचा देखील उपवास असतो. तर बघा, जेव्हा आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरतो तेव्हा 1001 एकादशी केल्याचं फळ आपल्याला मिळत असते आणि प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येतात आणि या दोन्हीही करणं आपल्याला शक्य होत नाही. तर आपण कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशी जरी केली तरीही आपल्याला 24 एकादशी केल्याचं फळ आपल्याला मिळत असते. आणि जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरला तर आपल्याला 1001 एकादशी केल्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर हा दिवस खूप शुभ आणि पवित्र मानला गेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तर आवर्जून तुम्ही या दिवशी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही उपवास हा धरू शकता. त्यासोबतच उद्या आपल्याला तुळशीची देखील आवर्जून पूजा करायची आहे आणि त्यासोबतच उद्या तुळशीला चुकून देखील जल अर्पण करू नका किंवा दूध अर्पण करू नका, कारण उद्या तुळशीचा देखील उपवास असतो. तर बघा, तुळस ही विष्णुप्रिय आहे, कारण म्हणजेच भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच या दिवशी तुळशीचा देखील उपवास असतो आणि म्हणूनच या दिवशी आपण तुळशीला स्पर्श देखील करत नाही किंवा तुळशीला जल किंवा दूध अर्पण करत नाही. तर ही चूक आपल्याला या दिवशी चुकून देखील करायची नाही. तसेच या दिवशी चुकून देखील तुळस तोडू नये. त्यासोबतच तुम्ही या दिवशी सत्यनारायण देखील करू शकता. तुळशीची देखील आपल्याला उद्या पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर बघा, बाळकृष्ण हे भगवान विष्णूंच्या दशावतारांपैकी 8वा पूर्ण अवतार आहे आणि त्यामुळेच बाळकृष्णांना तुळस ही अर्पण करत असतो. त्यासोबतच आपल्याला उद्या आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. घर देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजाला तुळशीचं तोरण जमेल तर आवर्जून लावा किंवा तुळशीच्या जे काही मंजुळा असतात तर मंजुळासहित पानं घ्यायचं आहे आणि ते देखील तुम्ही घराच्या वरती हे लावू शकता. तर सकाळीच आपल्याला हे करायचं आहे आणि दिवसभरामध्ये भगवान कृष्णांची सेवा, नामस्मरण जितकं जमेल तितकं आपल्याला करायचं आहे. जास्तीत जास्त सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच तुळशीला विष्णुप्रिया असे देखील म्हटले जाते. बाळकृष्णांना तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे आणि हे तुळशीपत्र अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुळशीपत्र अर्पण करून तुम्ही भगवान विष्णूंची 1000 नावं म्हणजेच विष्णू सहस्रनामावलीचे देखील पठण करू शकता. आणि तुम्हाला जास्त म्हणजेच 1000 तुळशीपत्र जर मिळाले तर अतिउत्तम आणि नाही मिळाले तर एक तुळशीपत्र देखील तुम्ही अर्पण करून भगवान विष्णूंचे 1000 नावं हे पठण करू शकता. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही या दिवशी करू शकता. त्यानंतर रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी आपण पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलतो आणि त्यातीलच आपण जे तुळशीपत्र भगवान कृष्णांना अर्पण करणार आहोत तर त्यातील एक तुळशीपत्र आपल्याला कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. कारण चातुर्मास चालू आहे आणि भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. भगवान विष्णूंचं तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णू करत असतात आणि त्यामुळेच भगवान विष्णूंची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर लाभेल आणि त्यासोबतच मानसिक सुख समाधान देखील आपल्याला मिळेल. तर या सर्वांसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे भगवान विष्णूंना. तर आवर्जून असे काही सोपे साधे उपाय तुम्ही उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.